पंतप्रधान narendra modi आज वाढवण बंदराचं भूमिपूजन करणार आहे. वाढवण हे भारतातील सर्वात मोठे तर जगातील दहावे सर्वात मोठे बंदर आहे. या प्रकल्पासाठी केंद्र सरकारने आधीच शहात्तर पॉईंट दोनशे कोटीची तरतूद केली आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक विकासात हा प्रकल्प एक गेम चेंजर ठरणार आहे. या प्रकल्पामुळे बारा लाखाहून अधिक रोजगार निर्मिती होणार आहे. देशाच्या आंतरराष्ट्रीय व्यापारात या बंदराचा मोठा वाटा असल्याने पालघर, वसई, विरार आणि डहाणू या भागात मोठे उद्योगही निर्माण होतील. कंटेनर जहाजे हाताळायची क्षमता या बंदरात असणार आहे. या प्रकल्पामुळे देशातील बंदराची कंटेनर क्षमता दुपटीने वाढणार आहे. आसपासच्या भागाचा कायापालट होऊन इथे मुंबईसारखे महानगर विकसित होण्यास देखील मदत होणार आहे. राज्य सरकारने या बंदराला समृद्धी महामार्गाने जोडण्याचा निर्णय घेतल्याने विदर्भ आणि मराठवाड्यासारखे प्रदेश थेट या बंदराला जोडले जाणार आहे. समृद्धी महामार्ग राज्यातील दहा जिल्ह्यातल्या एकूण तीनशे ब्याण्णवहून अधिक गावातून जातो. या सगळ्या भागाचा आंतरराष्ट्रीय व्यापारात सहभाग वाढून आर्थिक प्रगतीला मदत होईल. या प्रकल्पाचे फायदे लक्षात घेऊनच पंधराहून अधिक स्थानिक मच्छीमार संस्था देखील बंदराच्या समर्थनार्थ उभ्या राहिल्या आहे. वाढवण बंदर, समृद्धी महामार्ग, रेल्वे मार्गाचा विस्तार अशा कित्येक महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे महाराष्ट्र देशाच्या विकासाचं इंजिन बनलं आहे. इतर कित्येक राज्यांनी वाढवणसारख्या प्रकल्प आपल्या राज्यात यावा ही विनंती केली होती, पण केंद्र सरकारने महाराष्ट्राला प्राधान्य दिलं आहे. यावरून महाराष्ट्राच्या विकासासाठी तत्पर असलेल्या केंद्र आणि राज्य सरकारचे महाराष्ट्र फर्स्ट हे धोरण आता स्पष्ट होत आहे.